आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. उत्पादक ते थेट ग्राहक विक्री संकल्पनेतून महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ विभागीय कार्यालय नागपूरतर्फे स्थानिक कुसुमताई वानखेडे भवन, उत्तर अंबाझरी मार्ग इथं आंबा आणि मिलेट धान्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. उद्या पाच मेपर्यंत हा महोत्सव सकाळी नऊ ते रात्री नऊपर्यंत सुरू राहणार असून या महोत्सवामध्ये कोकणातील हापूस, पायरी, दशहरी आणि राज्यातील विविध भागातील केसर आंबा, विदर्भातील गडचिरोलीसारख्या दुर्गम भागातील गोला आंबा, कलेक्टर आंबा यासारख्या तसंच इतर स्थानिक आंबा उत्पादकांचा समावेश आहे. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून मिलेट धान्य उत्पादक सदर महोत्सवात आपल्या शेतमालासह मध्यस्थी विना थेट ग्राहकांना विक्री करण्यासाठी सहभागी झाले आहेत. उत्तराखंडमधल्या चमोली जिल्ह्यात आज बद्रीनाथ धामची कवाडं विधिवत उघडण्यात आली. यामुळे आता केदारनाथ, गंगोत्री आणि यमुनोत्रीसह चारही धामांची कवाडं भाविकांसाठी उघडण्यात आली आहेत. चारधाम यात्रेसाठी रेल्वे मंत्रालयातर्फे भारत गौरव डिलक्स रेल्वे सुरू करण्यात आली आहे. या रेल्वेनं बद्रीनाथ, जोशीमठ, ऋषिकेश, पुरी, कोणार्क, रामेश्वरम आणि द्वारका तसंच काशी विश्वनाथ, भीमाशंकर आणि त्र्यंबकेश्वर या ठिकाणी प्रवास करता येणार आहे. ही रेल्वे या महिन्याच्या सत्तावीस तारखेला दिल्लीच्या सफदरजंग रेल्वे स्थानकावरून सुटून सतरा दिवसात चार धाम आणि इतर धार्मिक स्थळांची यात्रा पूर्ण करणार आहे. सध्या सुरू असलेल्या I P L cricket स्पर्धेतल्या सामन्यांवर सट्टा लावणाऱ्या दोघांना भंडारा पोलिसांनी अटक केली आहे. I P L क्रिकेटवर सट्टा लावला जात असल्याची माहिती भंडारा जिल्ह्यातल्या तुमसर पोलिसांना मिळाल्यावर त्यांनी घटनास्थळी छापेमारी केली. यावेळी दोन तरुण मोबाईलवर सट्टा लावत असल्याचं निदर्शनाला आलं. तपासादरम्यान या प्रकरणी आणखी दोन व्यक्तींचा सहभाग असल्याचं आढळून आल्यानं या प्रकरणी दोघांना अटक झाली असून एकूण चार आरोपींविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. यावेळी पोलिसांनी त्यांच्याकडून छप्पन हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. नागपूर शहर पोलिसांच्या परिमंडळ पाचच्या पथकानं काल यशोधरानगर पोलीस ठाण्याच्या परिसरात हरवलेल्या वस्तूंचं वितरण केलं. परत केलेल्या वस्तूंत नागरिकांचे हरवलेले मोबाईल, दुचाकी असा पंच्याहत्तर लाखांचा मुद्देमाल यांचा समावेश आहे. या पथकानं आतापर्यंत नागरिकांना त्यांच्या हरवलेल्या दुचाकी, मोबाईल, सोनं चांदी आणि इतर महागड्या वस्तू असा एकूण तीन कोटी चार लाख तीस हजार सातशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल परत केला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.